देवळात देवदर्शनाला जाताना रांगेतूनच दर्शन घेतल्याने जाणवणारे अद्भुत व चमत्कारिक फायदे आपण पाहणार आहोत. रांगेत उभे राहणे संयम आणि शिस्तीचे उत्तम उदाहरण आहे. संयमामुळे मनावर ताबा मिळतो आणि आपले विचार अधिक सकारात्मक होतात. देवाच्या दर्शनासाठी प्रतीक्षा करताना मन शांत राहते आणि धैर्य वाढते. रांगेत उभे राहून आपल्या अंतःकरणातील अहंकार आणि उतावळेपणा कमी होतो. देवासमोर जाताना आपले मन अधिक शुद्ध आणि स्थिर होत जाते, जे आध्यात्मिक प्रगतीसाठी महत्त्वाचे आहे. रांगेत असताना आपण नामस्मरण, ध्यान किंवा प्रार्थना करू शकतो. यामुळे आपले मन व आत्मा अधिक सकारात्मक ऊर्जा ग्रहण करतो. रांगेत उभे राहिल्याने आपण इतर भाविकांप्रमाणेच एक साधा भक्त असल्याची जाणीव होते. अहंकार दूर होतो आणि सर्वांसोबत समानतेचा अनुभव येतो. संयमाने आणि श्रद्धेने घेतलेले दर्शन हे अधिक प्रभावी असते. देवाच्या कृपेचा अनुभव अधिक गहिरा होतो. रांगेत उभे राहून दर्शन घेतल्याने अनेक वेळा आपल्या मनातील प्रश्नांचे उत्तर मिळते. कठीण प्रसंगावर मात करण्याची प्रेरणा मिळते किंवा काही अद्भुत अनुभूती येतात. रांगेत उभे राहून आपल्याला स्वतःशी संवाद साधण्याची संधी मिळते. हे सकारात्मक विचारांना प्रोत्साहन देते आणि नकारात्मकता दूर करण्यास मदत करते. देवाच्या दर्शनासाठी संयमाने प्रतीक्षा करताना भक्तीचा गाभा अधिक गहिरा होतो. यामुळे देवाशी जोडलेले नाते अधिक प्रगल्भ होते. देवाच्या कृपेने आपल्या जीवनातील नातीसुद्धा अधिक दृढ होतात. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.